Please like and subscribe the channel.
नमस्कार, कुक विथ यमूमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते ताज्या आंब्यापासून थंडगार, पौष्टिक आणि हेल्दी मँगो मिल्कशेक. हा मिल्कशेक कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होतो. मग वेळ न घालवता तो कसा तयार करायचा ते बघू. मिल्कशेक दोन मीडियम ग्लास भरून करणार. त्यासाठी इथं मी दोन पिकलेले हापूसचे आंबे घेतलेत. हापूस आंब्याऐवजी तुम्ही दुसरे कोणतेही आंबे घेऊ शकता. सुरीने आंब्याचा देठाकडचा भाग काढून साल थोडी मोकळी करून हातानेच आंब्याच्या साल काढायची. आता सुरीने आंब्याला कोयपर्यंत थोड्या थोड्या अंतराने उभ्या चिरा द्यायच्या. हे उभ्या चिरा देऊन झालेत. आता त्याच पद्धतीने आडव्या चिरा द्यायच्या, म्हणजे चौकोनी तुकडे होतात. ह्या आडव्या चिरा पण देऊन झालेत. आता कोयपासून फोडी काढून घ्यायच्या. ह्या फोडी काढून झालेत. आता याच पद्धतीने दुसऱ्या आंब्याच्या पण फोडी करून घेते. ह्या दोन्ही आंब्याच्या फोडी काढून झालेत. आता मिल्कशेक करायला घ्यायचा. त्यासाठी साहित्य काय लागणार ते बघू. साहित्यात घेतलेत पिकलेल्या दोन हापूस आंब्याच्या फोडी, एक कप थंड दूध घेतलंय, चार टीस्पून साखर घेतली, पण साखरेचं प्रमाण आंब्याच्या गोडीवर अवलंबून असल्यामुळं ती कमी जास्त लागू शकते. मिल्कशेक थंडच छान लागतो म्हणून पाच आईस क्यूब घेतलेत आणि गार्निशिंगसाठी हे पिस्त्याचे काप आणि बदामाचे काप. आता मिल्कशेक करायला घ्यायचा. त्यासाठी मिक्सरचा जार घेतला आहे. त्यामध्ये सुरुवातीला आईस क्यूब्स टाकलेत, ह्या आंब्याच्या फोडी टाकलेत, साखर टाकली आणि थोडंसं दूध घातले. हे उरलेलं दूध आपण नंतर घालणार. हे मिक्सरला फिरवून घेतले. मला थोडीशी साखर कमी वाटते म्हणून दोन टीस्पून साखर घातली आणि आता हे उरलेलं सगळं दूध त्यामध्ये घातले आणि परत थोडंसं मिक्सरला फिरवून घेतले. हा मिल्कशेक तयार झाला आहे. आता सर्व करू. हे पहा, बरोबर आपला दोन ग्लास मिल्कशेक तयार झाला आहे. आता त्याला बदामाचे काप आणि पिस्त्याच्या कापाने गार्निश करायचं. हे पहिल्यांदा बदामाचे काप टाकायचे.
हे बदामाचे काप टाकून झालेत, आता पिस्त्याचे काप टाकायचे. हे पिस्त्याचे काप पण टाकून झालेत. हा सुपर टेस्टी थंडगार मँगो मिल्कशेक घेण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही मँगो मिल्कशेक करण्याची पद्धत कशी वाटली? व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.